सत्रह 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 अठारह चलो बोलो चालीस आठ अड़ी चालीस पन्ना रुपए पन्न एक रुपये बावन तिरपन रुपए दो पन्स रुपये छप्पन रुपए सत्तर रुपए अठारह रुपए साठ रुपए एकसठ रुपए एक सौ एकसठ रुपए बासठ रुपए तेसठ रुपए चौसठ रुपए पांसठ रुपए रुपए पांसठ रुपए सासठ रुपए साठ सौसठ रुपए सब दो रूपये कर रहे है तुझा सत्तर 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 एक्क्याहत्तर एकाहत्तर बहात्तर त्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्तर अठ्याहत्तर अठ्याहत्तर अठ्ठ्यात्तर एकोणऐंशी एकोणऐंशी ऐंशी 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 रुपये ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी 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 रुपये ब्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी त्र्याऐंशी रुपये त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी रुपये चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी रुपये पण शहाऐंशी रुपये गोटी पंच्याऐंशी गोटी पंच्याऐंशी कडे शंभर बोला अरे शंबर रुपए शंबर शंबर रुपए एकशे दोन रुपए एकशे दोन एक कर रहे हैं एक से पंद्रह एक सौ पच्चीस एकशे पचीस रुपए एक सौ पच्चीस रुपए एकशे पंच रुपए एक सौ पच्चीस रुपए एकशे पच्चीस रुपए कर रहे हैं चलो बोला माल बढ़िया है एकशे चालीस एकशे पंच एक पन्ना एकशे पन्ना एकशे पन्ना एकशे पन्ना एकशे पन्ना कर रहे हैं आ जाओ चलो बोलो चलो तीस रुपए पस्तीस रुपये पस्ती छत्तीस अड़तीस अड़तीस चालीस चालीस बेचा बेचा का पन्ना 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 रुपए पन्ना पन्ना रुपए कर रहे दागी पन्ना पन्ना बोले पंच्याहत्तर शहत्तर अठहत्तर ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी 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 रुपये एक्क्याऐंशी रुपये एक्क्याऐंशी के शंकर चले नवद रुपये नव्वद नव्वद पंच्याण्णव रुपये पंचानव पंचानवे रुपए पंचान्व पंचानवे रुपए पंचानव पंचानवे रुपए रुपए कर रहे आर एफ सी चलो शुपए शंबर एक से दोन रुपए एक से दो एक से पांच रुपए एक से पांच रुपए एक से पांच रुपए एक से पांच रुपए एक से सात रुपए एक से सात रुपए एक से आठ रुपए एक से आठ रुपए एक से आठ कर रहे चलो बोला एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा एकशे वीस रुपये एकशे वीस एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये करे कर एकशे वीस सात आठ नऊ दहा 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 अकरा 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 नऊ अकरा, अकरा बार बारा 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 रुपये बारा बारा रुपये करे हरी चलो बोले तेरा रुपये तेरा तेरा चौदा पंधरा सोळा अठरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये पंचवीस सत्ता अठ्ठावीस तीस रुपये तीस तीस रुपये तीस तीस रुपये किती आयो बसो अठरा वीस एकवीस बावीस पंचवीस रुपये सव्वीस अठ्ठावीस अठ्ठाई एकोणतीस रुपयातीस बी असे अडतीस एकोणशे चाळीस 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 एकचा पंचा पंचा शेचाळ शेचा सत्तेचा अठ्ठेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास एकोणपन्नास पन्नास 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 रुपये पन्नास एक्कावन एकावन्न एकावन्न बावन्न बावन्न त्रेपन्न ಚೌಪನ್ ಪಂಚ ರೂಪಾಯಿ ಎಸ್ಎನ್ ಸಿ ಸಾಕಿ ನವದೆ ಪಂಚ ಪಂಚಾನ ರೂಪಾಯಿ ಎಸ್ ಎನ್ ಸಿ ಬಾರು ಬಾರ ತೇರ ಚೌಹ ಪುರಾ ಸೋಳ ರೂಪಾಯಿ ಸೋ ಸರ್ ರೂಪಾಯಿ ಸತರ ಸತ ಅೂಪಾಯಿ ಅಕರ ಅೂಪಾಯಿ ಕಡೆ डबल बी एकावन रुपये एकोण एका बावन त्रेपन चौपन सात एकसष्ट आठस रुपये सत्तर एकाहत्तर रुपये एकाहत्तर एकाहत्तर बहतर चौऱ्यात चौऱ्यात पंचहत्तर रुपये पंच्याहत्तर शहत्तर रुपये रुपये सत्याहत्तर रुपये सत्याहत्तर सत्याहत्तर रुपये सत्याहत्तर रुपये एपीसी चलो बोला पंचवीस सव्वीस अठ्ठावीस तीस एकतीस एकतीस बत्तीस तेतीस चौतीस पस्तीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकशेशे बेचाळीस चौऱ्या पंचाळीस शेवच्या सत्तेचा अठ्ठेशा एकोणपन्न पन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न अठ्ठावन्न अठ्ठावन्न एकोणसष्ट साठ साठ सात एकसष्ट एक बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सासष्ट सासष्ट चौसष्ट अडसष्ट एकोणसत्तर सत्तर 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 रुपये सत्तर एकाहत्तर बहात्तर बहात्तर बहत्तर त्यात चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर रुपये कधी आज ऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद नव्वद एकानव एक्याण्णव एक्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव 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 रुपये कडे आरसी चलो बोला शंभर रुपये शंभर एकशे पाच रुपये एकशे पाच रुपये एकशे दहा रुपये एकशे दहा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये एकशे पंधरा रुपये आरसी चो मार चलो बोल एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे अठ्ठावीस रुपये एकशे तीस रुपये एकशे तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे पस्तीस रुपये एकशे पस्तीस रुपये करत एक सत्तर रुपये सत्तर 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 रुपये सत्तर सत्तर एकाहत्तर रुपये एकाहत्तर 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 बहात्तर रुपये बातगर अगं चल बोलाय थोडा अगं चल चलो पंच्याहत्तर पंचाहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी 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 पंच्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव ंभर रुपये एकशे पाच रुपये एकशे सहा रुपये एकशे सात रुपयाचे आठ रुपया नऊ रुपया दहा रुपये एकशे दहा एकशे अकरा रुपये एकशे बारा रुपये एकशे बारा एकशे तेरा रुपये एकशे तेरा करेटीसी एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये एकशे बावीस रुपये एकशे तेवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये एकशे पंचवीस रुपये कर रे